नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बैल पोळा हा सण कधी आहे, बैल पोळा घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने कसा साजरा करायचा, बैल पोळ्याचा मुहूर्त काय असणार आहे, नैवेद्य म्हणून काय दाखवायचं आहे, यावर्षी बैल पोळा आणि श्रावणी सोमवार एकाच दिवशी आलेले आहेत. हा योगायोग जवळजवळ एकाहत्तर वर्षानंतर जुळून आलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी साध्या सोप्या आणि पारंपरिक पद्धतीने तुम्ही बैल पोळा कसा साजरा करायचा, पूजाविधी कशी करायची, बैल प्रत्येक वर्षी नवीनच आणायचे का, याविषयीची संपूर्ण माहिती बघणार आहोत. यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस वार सोमवार या दिवशी श्रावण महिन्यातील बैलपोळा हा आलेला आहे. श्रावणातील महत्त्वाचा आणि शेवटचा सण म्हणून पोळा सणाला विशेष महत्त्व आहे. देशभरात विविध नावांनी पोळा सण साजरा केला जातो. महाराष्ट्रात हा सण बैलपोळा म्हणून साजरा केला जातो. आपला देश कृषीप्रधान असून शेतकरी हा महत्त्वाचा घटक आहे. शेतकऱ्यांचा लाडका मित्र किंवा सखा म्हणजे बैल. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बैलपोळा साजरा केला जातो. आता शेतकरी वर्ग त्यांच्याकडे बैल असतात, त्यामुळे ते प्रत्यक्षात बैलांची पूजाही करत असतात, बैलांची सजावट करत असतात, बैलांना नाहून धुवून अंघोळ घालत असतात. आता आपल्याकडे बैल नसल्यामुळे आपण घरी या पद्धतीचे मातीचे बैल विकत आणून त्यांची पूजा करायची आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजाविधी आपण बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. श्रावण महिन्याच्या अमावस्या तिथीला बैलपोळा साजरा केला जातो. यावर्षी श्रावणी अमावस्या दोन सप्टेंबर रोजी आहे. दोन सप्टेंबर रोजी पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांनी अमावस्या प्रारंभ होईल आणि तीन सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी अमावस्या समाप्त होईल. उदय तिथीनुसार दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बैलपोळा हा साजरा केला जाणार आहे. जिथे तुम्ही बैलांची पूजा करणार आहात ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. शक्यतो आपण देवघरामध्ये किंवा देवघराच्या बाजूला पाट किंवा चौरंग अंथरून त्यावर आपण ही पूजा करत असतो. पाटावर आपल्याला लाल कपडा अंथरून घ्यायचा आहे. त्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला दिव्याची पूजा करायची असते. पाटाच्या अवतीभोवती तुम्ही छान सुंदर अशी रांगोळी काढून घेऊ शकतात. थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावर दिवा ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. दिव्याची हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून पूजा करायची आहे. कुठल्याही पूजेची सुरुवात करण्या अगोदर आपल्याला दिव्याची पूजा करायची आहे. यानंतर आपल्याला थोड्याशा अक्षदांच्या राशी ठेवून यावर गणपती बाप्पांची आपल्याला स्थापना करून पूजा विधी करायची आहे.
इथे मी गणपती बाप्पांची मूर्ती ठेवण्याऐवजी सुपारी ठेवली आहे. तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती ठेवली तरी चालेल. सुपारीला किंवा गणपती बाप्पांना पाण्याने अभिषेक घाला किंवा एक फूल घेऊन शुद्ध पाणी शिंपडून घेऊ शकता. सुपारीला हळदी कुंकू अक्षदा फुलं दुर्वा अर्पण करून घ्यायचे आहे. त्यानंतर गव्हाच्या किंवा तांदळाच्या राशीवर आपल्याला बैलाची जोडी ठेवायची आहे. आता तुम्ही इथे दोन बैल घेऊ शकतात किंवा पाच बैल घेतले तरी चालतील. गावामध्ये चार बैल एक गाय अशा पाच बैलांची पूजा करतात. त्याचप्रमाणे काही ठिकाणी चार बैल एक घोडा असतो, या पद्धतीने देखील पूजा करतात. तुम्ही दोन बैल जरी आणले त्यांची जरी पूजा केली तरी चालणार आहे. बैलांबरोबर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जर का गायीची मूर्ती असेल, गाय वासराची मूर्ती असेल तर तुम्ही ती मूर्ती बाजूला ठेवून त्याची देखील पूजा करू शकतात. बैलांना आणल्यानंतर तुम्हाला एक तुळशीचं पान घ्यायचं आहे किंवा फूल घ्यायचं आहे. त्या पाण्याने तुम्हाला बैलांच्या पायावर बैलांवर तुम्हाला थोडं पाणी शिंपडून घ्यायचं आहे. त्यानंतर बैलांना हळदी कुंकू लावायचं आहे. बैलांच्या पायाला हळदी कुंकू लावायचं आहे, फुलं अर्पण करायची आहे, अक्षदा अर्पण करायच्या. त्यानंतर आपल्याला गव्हाच्या पिठाचे शिंगोळे बनवायचे आहे. बघा, गोल आकाराचे आपल्याला शिंगोळे बनवायचे असतात आणि ते तुम्हाला बैलाच्या दोन्ही शिंगामध्ये टाकायचं आहे. त्याचप्रमाणे गळ्यात टाकण्यासाठी देखील एक मोठा गव्हाच्या पिठाचा शिंगोळा बनवला जातो. तुम्हाला हे शिंगोळे बनवून हे तुम्हाला तेलामध्ये तळायचे असतात. त्यानंतर दुर्वा असतील तर दुर्वा देखील तुम्हाला बैलांना ठेवायच्या आहेत. त्यानंतर बघा, तुम्ही ही पूजा करून झाल्यानंतर इथे प्रसाद म्हणून तुम्ही खडीसाखर ठेवू शकतात. एका लोट्यामध्ये भरून तुम्हाला पाणी ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही इथं एक किंवा पाच फळं देखील ठेवू शकतात. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही फळे ठेवू शकतात. त्यानंतर तुम्ही जो स्वयंपाक बनवणार आहात, काही ठिकाणी पुरणपोळ्या बनवल्या जातात. खास करून बैलांना पुरणपोळीचा स्वयंपाक बनवून नैवेद्य म्हणून दाखविला जातो. तर पहा, काही ठिकाणी सांजोऱ्या बनवल्या जातात. बघा, रव्याच्या सांजोऱ्या बनवल्या जातात, त्याचा देखील नैवेद्य दाखविला जातो. तुम्ही आत्ता खडीसाखर ठेवू शकतात. ज्यावेळेस स्वयंपाक होईल त्यावेळेस तुम्ही पुरणाचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. त्यानंतर तुम्हाला धूप अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायची आहे आणि तुम्हाला अगरबत्तीने किंवा धुपाने बैलांच्या जोडीला ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे, म्हणजेच त्यांची तुम्हाला औक्षण करून आरती करून घ्यायची आहे. बघा, शेतकरी वर्ग त्यांच्या घरात असलेल्या बैलांची पूजा या दिवशी आवर्जून करत असतात. बैल पोळ्याला बैलांना हा शेतात काम करण्यासाठी आराम दिला जातो. हा एक दिवस बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असल्यामुळे या दिवशी प्रत्येक शेतकरी वर्ग बैलांची घरी पूजा करतात. तर आपण देखील याच पद्धतीने घरी पूजा विधीही करू शकतो. यानंतर बघा, हे जे बैल आहेत हे बैल तुम्ही शोपीस म्हणून घरी ठेवू शकतात किंवा एखाद्या शेतामध्ये देखील ठेवून देऊ शकतात.
आपण दरवर्षी नवीन बैलाची जोडी आणून त्यांची पूजा करू शकतो. आता बघा, ज्यांच्या घरात लहान मुलं असतील त्यांच्या घरात ही बैलं खेळता खेळता तुटून जातात आणि काहींच्या घरात मोठ्या बैलांच्या मूर्त्या असतात, मग ते त्या मूर्त्या काढून स्वच्छ पुसून त्याच बैलांची पूजा करतात. पहा, आपण छोटे जरी दोन मातीचे बैल आणले तरी चालणार आहे. दरवर्षी नवीन बैलाची जोडी आणून त्यांची तुम्ही पूजा करू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.